हॅलो, हा सासूबाई, अव मेहुणे तुम्हाला बुंबलून सांगितलं की हो ते सासूबाईंचा फोन हातात घेऊन जाऊन होता, द्या त्यांच्याकडे, तुम्हाला तरी तिची म्हणा काय काम. हा सासूबाई ऐका की, ऐका ऐका, अहो का मी चिडून बोलत आहे, मी केव्हा चिडून बोललेलो? नाही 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 नाही, तुम्हाला मी काय सांगितलं ते गोड बोलून सांगितलं ते की नाही, लेकीला फोन करू नको जा, नागपंचमीला बोलवू नको जा तिकडे, परवा झाली बिंदू तिकडे चकल्या बिकल्या खडोळी कडक जार करून. हा, मग तुम्हाला सांगितलेलं असताना तुम्ही तिला परवा दिवशी कशाला फोन केला होता बाई नागपंचमीला ये म्हणून नका? हा, अहो भावाचा उपवास तिकडे धरायचा असतोय, मग इथं नागोबाचं काय, नागोबा बसू दे का इथं लह्या भाजीत मग? आ उठ सुट भातधरणीला म्हणलो जाऊ नको, मला वाटते की नाही माझ्या माघारी एमएडी घेऊन कायला गेली, पेट्रोल टाकी फुल करून आणली. मी म्हणलो कशाला निघाली जाया नाही, म्हणलो घरातनं पाऊल बाहेर टाकला तर परत यायचं नाही. टार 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 एमएडी कनी एका पाया फिरल्या, मागचं चाक उडून पडल्या आणि माझ्या पायावर लागलं या. आ, पाय बी मोडला तर केवढ्याला पडला असं सांगा बघूये. सगळे गणी तुमच्या अंगात पाणी आहे की हो, तुम्हाला सांगितलेलं ऐकत नाही का तुम्ही? ऐकत नाही. नाही नाही नाही, कुंबलणार तिला मग तुम्ही काय बी करा, तिला तिला तिकडे सोडीत नसतोय. जर तिने लयच कणी मागे लावलं, हा कुंबलणार कुंबलणार, वय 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 घालणार तिकडे खोपड्यात गणी टोपल्यात घालणार एखाद्याने कुंबलून कणी. हा करा करा करा, बघतो मी काय करायचे बघतो मी. हा या या या, सात आठ जण गाडीवर घेऊन या, नाही तर पंधरा जण घेऊन या, मला काय करायचं आहे ते. हा ठेवा ठेवा, बघतो मी, ठेवा. हा.